धार्मिक नगरी असलेल्या नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी यंदा वेगवेगळ्या साधू महंतांची नावे पुढे येत आहेत. यातील महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी प्रचाराला सुरुवातही केली आहे. त्याप्रमाणे जागृत नाशिक जागृत भारत अभियानाचे प्रवर्तक स्वामी कंठानंद आणि श्रीराम शक्तिपीठ आश्रमाचे सचिव महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी देखील यापूर्वीच लोकसभेचे रणशिंगण फुंकले आहे. आता महंत अनिकेत शास्त्री देशपांडे यांचंही नाव लोकसभा निवडणुकीसाठी चर्चेत आलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघात सहापैकी तब्बल तीन आमदार भाजपचे आहेत. त्याचप्रमाणे पासष्ट नगरसेवकही याच पक्षाचे आहेत. त्यामुळे या मतदारसंघावर भाजपची पकड आहे. अनिकेत शास्त्रींच्या रूपाने उमेदवारीवरील भाजपच्या दाव्याला बळकटी मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या राष्ट्रीयत्वाचा आणि हिंदुत्वाचा विचारांचा प्रचार करण्याचं महंत कार्य महंत अनिकेत शास्त्री यांच्याकडून सातत्याने होत असतं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचे शिवधनुष्य महंत अनिकेत शास्त्री यांनी उचलावं असे आवाहन दस्तूरखुद्द रणजीत सावरकर यांनी केलंय. आगामी कुंभमेळ्याचे नियोजन लक्षात घेता अनिकेत शास्त्रींसारखा अभ्यासू खासदार नाशिकला लाभणं गरजेचं आहे. त्यांना भाजप श्रेष्ठींकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. शिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकाऱ्यांशी अनिकेत शास्त्री यांचे निकटचे संबंध आहेत. हिंदू धर्माच्या रक्षणाचं कार्य ते जीवावर उदार होऊन करत असतात. आजवर त्यांच्यावर समाजकंटकांनी चार वेळा जीवघेणे हल्ले केले आहेत. त्यांच्या वाहनांच्या काचा फोडून नुकसानही केले. काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाच्या हजारोंच्या जमावाने त्यांच्यावर हल्ला केला होता. परंतु तरीही अनिकेत शास्त्री डगमगले नाही. धर्मरक्षणाचं काम त्यांनी अव्याहतपणे सुरूच ठेवलंय. धर्मरक्षणासोबतच नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठीही ते सतत प्रयत्नशील असतात. त्यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी वारंवार प्रयत्न केले आहेत. त्र्यंबकेश्वर कॉरिडॉरची मागणी करतानाच या मागणीचा पाठपुरावाही त्यांच्याकडून सुरू आहे. तसेच हनुमानाची जन्मभूमी अंजनेरी क्षेत्राचा विकास व्हावा यासाठी ते प्रयत्न करत आहेत. येथील तीर्थक्षेत्राचा मोठ्या प्रमाणात विकास व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. जर ही योजना अंमलात आली तर स्थानिक जनतेला मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळून नाशिकचाही विकास होणार आहे. आर्थिक विकास देखील यातून होऊ शकेल.
नाशिकला पौराणिक महत्त्व आहे आणि ऐतिहासिक महत्त्वही आहे. पौराणिक महत्त्व भगवान रामचंद्रांबद्दल सांगायचं आवश्यकताच नाही आहे. आणि हिंदुत्वाची जी प्रेरणास्रोत आहे वि विनायक दामोदर सावरकर, त्यांचंही हे क कर्तव्य क्षेत्र आहे. आणि अशा ठिकाणी मला असं वाटतं की महंत अनिकेत शास्त्रींसारख्या व्यक्तीला जर इथे खासदार बनायची संधी मिळाली तर ती निश्चितच अत्यंत अभिनंदनीय गोष्ट होईल. आणि मला वाटतं की नाशिकसारख्या पौराणिक क्षेत्राच्या विकासासाठी ते आवश्यक पण असेल. तर माझं सगळं की इथे इतका फंड परत जातो हे फार चुकीचं झालं.
जन्मभूमी. हो.
आणि
आपण नाशिक त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर व्हावा याची पण मागणी केलेली आहे.
त्याच्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करताय यांनी धार्मिक विकास होईल आणि मला वाटतं लोकांनाही एक रोजगाराच्या नवीन संधी पण मिळतील.
येणारा सिंह सिंहस्थ कुंभमेळा, जगभरात येणारे लोक, त्यांना एक
हो, हे खरं म्हणजे ना मला खूप वाईट वाटतं की आपला हिंदूंचा देश आणि कुंभमेळ्याला भक्तांची इतकी वाईट अवस्था असते आणि तिथे तुमच्यासारखा माणूसच पाहिजे.
वाईट अवस्था.
आणि तुम्ही धार्मिकही काम करता आणि तुम्ही आज राष्ट्रीय हिंदुत्वाचंही काम करता, म्हणजे तुमच्या दोन्ही समन्वय आहे. तर माझ्या पूर्ण शुभेच्छा तुम्हाला आणि मला कधी आदेश करा, मी नेहमीच तुमच्यासाठी इथे येत जाईल.
जी जी आभारी, धन्यवाद. जय सियाराम.
Bureau report, Saprem Marathi.